ठाणेमहानगरपालिकेकडूनठाणेकरांची फसवणूकमहानगर गॅसनं फोडलेल्या जलवाहिनीतूनदररोज चाळीस दशलक्ष लिटर्सची पाणी गळती. महानगर गॅसची वाहिनी टाकत असताना ठाण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या जुन्या जलवाहिनीला भगदाड पाडण्यात आलं आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे ही जलवाहिनी फुटली होती. ही जलवाहिनी दुरुस्त केल्याचा दावा ठाणे महानगरपालिकेकडून करण्यात आला. मात्र हा दावा करून ठाणे महानगरपालिकेनं ठाणेकरांची फसवणूक केली आहे. आताही दररोज चाळीस दशलक्ष लिटर पाणी गळती होत आहे. या प्रकरणी महानगर गॅसचे कंत्राटदारावर गुन्हा दाखल करावा, तसंच या प्रकाराला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांना निलंबित करावं, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांनी एका पत्रकार परिषदेत केली आहे. एक हजार मिलीमीटर व्यासाची पिसे ते टेमघर परिसरातील जुनी सिमेंटची पाईपलाईन भिवंडी बायपासजवळ रांजणोली गाव या भागातील जुन्या सिमेंटच्या एक हजार मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीजवळून महानगर गॅसची नवीन लाईन टाकण्याचं काम सुरू होतं. या कामादरम्यान ड्रिलिंग करत असताना मुख्य जलवाहिनीला भगदाड पडलं असून मोठी गळती सुरू झाली होती. ही जलवाहिनी दुरुस्त केल्याचा दावा ठाणे महापालिकेचे अधिकारी करत असले तरी हजारो लिटर्स पाणी रोज वाया जात आहे. याबाबत प्रधान यांनी पालिका यंत्रणांचे वाभाडे काढलेत. या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, ज्ञानेश्वर राजपंखे आदीही उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणारी पिसे येथील एक हजार मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी पूर्णपणे दुरुस्त झाल्याचा दावा ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आलाय. परंतु हा दावा पूर्णतः खोटा असल्याचं मनोज प्रधान यांनी सांगितलं. कार्यकारी अभियंता हनुमंत पांडे हे वैयक्तिक फायद्यासाठी ठाणे महापालिकेची दिशाभूल करून महानगर गॅसच्या कंत्राटदाराला पाठीशी घालत आहेत. ते अर्थपूर्ण व्यवहार करून ठाणे महापालिकेचा महसूलही बुडवित आहेत. मात्र आयुक्त सौरभ राव, पाणी खात्याचे प्रमुख विनोद पवार हे पांडे यांच्यावर काहीही कारवाई करत नाही, ही अत्यंत निषेधार्ह बाब असल्याचंही प्रधान यांनी सांगितलं. दरम्यान महानगर गॅसच्या ठेकेदारानं एवढी मोठी जलवाहिनी फोडल्यानंतरही ठाणे महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात येत नाही. यामागे काय कारण आहे हे थेट आयुक्तांनी जाहीर करावं. संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा. संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं, अन्यथा पाणी खात्यातील अधिकाऱ्यांना दालनाबाहेर पडू देणार नाही, असा इशाराही प्रधान यांनी दिलाय.